पर्यावरण संवर्धन आणि धार्मिक साहित्याची सन्मानपूर्वक विल्हेवाट यांचा समन्वय साधत अमरावती महानगरपालिकेच्या वतीने राबविण्यात आलेल्या मूर्ती व धार्मिक फोटोंच्या संकलन विसर्जन उपक्रमाची भव्य सांगता छत्री तलाव परिसरात पार पडली. मनपा आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबविण्यात आला.
अमरावती महानगरपालिकेच्या वतीने
पाच झोनमधून संकलित झालेल्या पाचशे बेचाळीस लक्ष्मी मूर्तींचे शास्त्रोक्त विधीने पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन करण्यात आले. तसेच जमा केलेल्या धार्मिक फोटोंची वैज्ञानिक पद्धतीने विल्हेवाट लावण्यात आली. मागील तीन वर्षांपासून सुरू असलेल्या या उपक्रमात माजी महापौर प्रमोद पांडे व एम एच सत्तावीस ए टी एस ग्रुप यांचे योगदान उल्लेखनीय ठरले. एन जी ओ, सामाजिक संस्था, स्वयंसेवक आणि मनपाच्या पथकाच्या सहभागातून हा उपक्रम राज्यासाठी आदर्श ठरत असल्याचे अधिकाऱ्यांनी नमूद केले.
अमरावती महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छ भारत अभियान योजनेअंतर्गत हरित दिवाळीचा सुंदर शेवट या उपक्रमाअंतर्गत महालक्ष्मी मूर्तींचं विसर्जन आज इथे शास्त्रोक्त पद्धतीने पर्यावरणपूरकरित्या करण्यात आलेलं आहे. त्यासाठी महानगरपालिकेचे सर्व सहाय्यक आयुक्त, महिला बचत गट आणि एन जी ओ, विविध एन जी ओ त्यांनी आज इथे सहभाग नोंदवला आणि हा कार्यक्रम सर्वांनी यशस्वी केलेला आहे. महानगरपालिकेने एक पाऊल इथे उचललेलं आहे, स्वच्छ अमरावती आणि पर्यावरणपूरक अमरावती. त्यासाठी इथे नागरिकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते आणि इथून पुढे देखील नागरिकांनी अशाच उपक्रमांना प्रतिसाद द्यावा असं आवाहन करते. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.